नमस्कार मंडळी, संडे आला की सर्व बायकांना टेन्शन, नाश्त्याला काय बनवायचं. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे गुजरातचा फेमस मस्त असा khamandhokala. हो मंडळी, घरच्या घरी घरगुती साहित्यात खूप कमी खर्चात ही रेसिपी तयार होते. ही खमण ढोकळ्याची रेसिपी अवघ्या 20 मिनिटात तयार होते. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता किती छान असा मस्त दिसत आहे. तर आपण इथे बेसनचा ढोकळा करणार आहोत. बेसन आपण वजनी प्रमाणात घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 1 पाव बेसन घेतलेला आहे. त्यामध्ये मी इथे 1.5 चमचा मीठ घातलेला आहे, म्हणजे 1.5 TSP. सोबतच 1 चमचा लिंबूचं सत किंवा सायट्रिक ॲसिड आपण घालायचं आहे. सोबतच 4 चमचे मोठे भरून साखर घालायची आहे आणि 2 इनोचे पॅकेट्स पूर्ण टाकायचे आहेत. यामध्ये आपली 2 छान ताटं तयार होतात. अगदी 6 ते 7 माणसं भरपूर असा पोट भरून ढोकळा खाऊ शकतात. इतपत त्याचा ढोकळा इतका छान होतो आणि मस्त होतो. छान आता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे छान अशा पद्धतीचं. हे तयार केलेलं मिश्रण तुम्ही फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये भरून जर ठेवलं तर तुम्ही 2 महिने आराम के साथ ठेवू शकता, काही हरकत नाही. हे बघा, मी सुद्धा डब्यात काढून ठेवलं आहे. मी एकच ताट करणार आहे, नंतर आपण एका महिन्याने किंवा आठवड्याने दुसरं ताट करू शकतो. सर्वप्रथम आपण ताट तयार करून घ्यायचं. ताटाला आपण तेल लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि पाणी ऑलरेडी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि नंतरच आपण बॅटर करायला घ्यायचं. नाहीतर आपण नंतर पाणी जर गरम करण्यासाठी ठेवलं तर त्या ढोकळ्यामधील सर्व एअर निघून जाते आणि ढोकळा फुगणार नाही. तर आपण आता ढोकळा बनवण्यासाठी घेऊया. तर इथे मी एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. स्टीलचंच भांडं वापरायचं आहे, ॲल्युमिनियमचं भांडं वापरू नका. ह्यामध्ये मी 200 ml पाणी घेतलं आहे आणि 2 चमचे तेल घातलेलं आहे, म्हणजे 2 TSP तेल घातलेलं आहे. आता फक्त पाणी आणि तेल सर्वप्रथम मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे आपण तयार केलेलं मिश्रण होतं त्यातील अर्धं मिश्रण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे मंडळी. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस फास्ट करायची आहे, लवकर मिक्स करायचं आहे जेणेकरून याची एअर बाहेर जाणार नाही. लगेचच आपण हे ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता छान असं पीठसुद्धा फुललेलं आहे. आता हे मिक्स करून झालं आहे, आपण ताटामध्ये ओतून घेऊया. तुम्ही बघू शकता बॅटर कसं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं बॅटर तयार झालं पाहिजे. छानपैकी हाताने पसरून घ्यायचं आहे आणि लगेचच त्यावर झाकण ठेवून हाय फ्लेमवर 10 ते 12 मिनटं आपण हे शिजवून घ्यायचं आहे. 10 ते 12 मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता छान असा ढोकळा शिजून तयार झालेला आहे. त्याने ताटाच्या कडासुद्धा सोडलेल्या आहेत, इतपत तो शिजलेला आहे.
आता आपण हो काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतरच आपण ह्याला कट करायचा आहे. लगेच कट करायचा नाही, कारण हा खूप स्पॉन्जी असतो आणि तो सर्व बाजूने चिकटलेला असतो. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता छान अशी जाळीसुद्धा तयार झालेली आहे. आपण कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असा सॉफ्टली तो कट होत आहे. हे पहा, मी तुम्हाला दाखवते सुद्धा, त्याला छान अशी जाळीसुद्धा आलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मऊ असा स्पॉन्जी तयार झालेला आहे. अशा प्रकारची 2 ताटं 1 पाव बेसनमध्ये तयार होतात. आता आपण याला फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी इथे मी 4 चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा भरून आपण मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घालून झाला की लांब कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आता हिरव्या मिरच्या कढीपत्ता छान परतून घ्यायचा आहे. ह्याला शक्यतो पाणी घालून फोडणी देतात, पण मला पाणीवाली फोडणी आवडत नाही म्हणून मी अशीच फोडणी दिलेली आहे. आता आपण ही तयार केलेली फोडणी ह्यावर घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सर्व बाजूने पसरवून घ्यायची आहे. आता आपला ढोकळा तयार झाला आहे. आपण सोबतच ग्रीन चटणी तयार करून घेऊया. ग्रीन चटणीसाठी इथे मी एक बंच म्हणजे 100 ग्राम इथे कोथिंबीर घेतली आहे. 50 ग्राम आपण पुदिना घ्यायचा आहे. सोबतच अर्धी वाटी शेंगदाणे किंवा डाळ्या घालायच्या आहे किंवा तुमच्याकडे बेसनची शेव असेल तीसुद्धा घालू शकता. 4 ते 5 हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा चाट मसाला आणि 2 चमचे दही घालून घ्यायचं आहे. आता हे छानपैकी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तयार आहे आपली ग्रीन चटणी ढोकळ्यासोबत खाण्यासाठी. आहे की नाही झटपट आणि सोपी? तर मंडळी, तयार आहे आपला झटपट असा गुजरातचा फेमस khamandhokala. आहे की नाही झटपट आणि सोपी मस्त अशी रेसिपी? तर मंडळी, ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, आपल्या चॅनलवर श्रावण स्पेशल रेसिपीज आहेत, नक्कीच जाऊन बघा.